नमस्कार. उपवासाचे थालीपीठ आपल्याला करायचे आहे. त्यासाठी आपण राजगिरा पीठ घेतलेलं आहे एक वाटी, त्यात लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून त्याचं असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण घट्टसर करायचा, जास्त पोळीला करतो तसा नाही करायचा, आपण खाकरा करतो ना त्या पद्धतीने असा घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने घट्ट असा मऊ गोळा तयार करून घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून मऊ करून घेतलेलं आहे आणि एक 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवलेलं आहे मुरण्यासाठी. पीठ आपलं छान मुरून झालेलं आहे. गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा किती छान मऊ झाले. प्लॅस्टिकचा एक कागद घेतलेला आहे, त्या कागदावर आपण थालीपीठ आपलं करणार आहोत राजगिऱ्याचं. तर त्यावर गोळा ठेवून हाताने असा तेल लावून घ्यायचं आहे हाताला आणि थापून घ्यायचं आहे. छान असं पातळ थापून घ्यायचं आहे. तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. फटाफट आपण तयार करून घ्यायचं आहे. मस्त असं उपवासाचे झटपट होणारे खमंग असे थालीपीठ तयार आहे. याबरोबर आपण बटाट्याची सुकी भाजी करू शकतो खायला किंवा शेंगदाण्याची चटणी पण करू शकतो. त्याबरोबर अतिशय छान लागतं किंवा नुसतंही दाण्याचं कूट घालून आपण खाऊ शकतो थालीपीठसारखं. खूपच छान आणि झटपट होणारं आणि साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की करून बघा असं राजगिऱ्याचं थालीपीठ. हे बघा किती छान असं पातळ थापून झालेलं आहे. चिकटत पण नाही आणि तवा गरम झालेला आहे. तव्यावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तेल सोडायचं आहे सर्व बाजूनी, त्याच्याने चव खूप छान लागते. खमंग असं थालीपीठ हे बघा असं फुगतंय. पलटी करायचं आहे, दुसऱ्या साईडनी पण भाजून घ्यायचं आहे. बघा रंग किती छान आलाय. फक्त हे राजगिऱ्याच्या पिठापासून तयार केलेलं आहे आपण, त्यामुळं खूपच छान आणि झटपट होणारा उपवासाचा पदार्थ आहे.
सगळ्यांना आवडीचा आहे, कधीही करून बघू शकता. राजगिरा तर हे किती पौष्टिक आहे, सगळं त्यात कॅल्शियम खूप आहे व पचायला पण चांगला असतो राजगिरा. हे बघा, टुम्म फुगलेला आहे. हे अशा प्रकारे खूपच छान आणि चविष्ट असा आपला थालीपीठ तयार झालेलं आहे. दुसरं पण तसंच तयार करून घेतलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला Cook With Vandana Datir या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.